नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
राहत्या घरातून 44 हजारांचा माल लंपास, अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल. दिनांक 19/3/2025 रोजी सायंकाळी 8 वाजता किरण राधाकृष्ण तिवारी हे आज त्यांच्या बहिणीच्या घरी हैदराबाद येथे गेले होते. किरण राधाकृष्ण तिवारी 4/7/2025 रोजी रात्री यांच्या राहत्या घराचे कडी कोलंडा घरातील 7,000 किंमतीचे अंदाजे 100 ग्रॅम वजनाची चांदीची पाच मूर्त्या आणि चांदीचे ताट, एक वाटी 1000 रुपये किमतीचे अंदाजे प्रत्येकी 2 किलो वजनाची पितळ्याची तीन पातेले, 1500 रुपये किमतीची जर्मनी अंदाजे 200 ग्रॅम वजनाची चार भांडी 2000 रुपये किमतीचे, त्यामध्ये अमरोन कंपनीच्या इन्व्हर्टर बॅटरी, 1500 रुपये किमतीचे बॉस कंपनीचे दोन हँड मिक्सर व 30,000 रुपये किमतीची भारतीय चलनी नोटा अशा एकूण 44,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला व या अज्ञात चोरट्यांच्या विरोधात इचलकरंजी पोलीस ठाणा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक फौजदार नन्नेवरे हे करत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.